ना ना आला का बेंदूर आहे, बेंद्राचं सामान आणायचं आहे दुकान, बघू काय होतंय ती. ये मागणं येत असलं तर ये. राम राम शेटजी. मला वाईट सामान द्यावं, मोरक्या दोन वाईट कासरा वाईट गळ्यातला कांदा हे द्या बरं तेवढं.
बघ कसला आहे बरं इकडं. हे मोरक्याला बरं त्यातलं पावशेर का?
मोरक्या द्या बरं दोन.
बर.
चांगला आहे शेटजी, उठणार नाही काय नाही ना?
हा दोन. हा चांगला आहे, बद्दल नाही काय नाही, एक नंबर.
बर बर बर, असं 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 चालेल. बघा बरं ह्याचं किती झालं.
शंभर रुपये झालं.
शंभर झालं.
हम्म.
बरं असं ते ठेवा मांडून एवढे बरं.
पहिलंच पैसे राहिले ते, एक वर्ष झालं पैसे राहिले.
राहिले शेटजी, पण आता पोर यायचं होतं पुण्याहून, ते काय अजून आलं नाही.
हा.
आता हे बारा महिन्याचा बेंद्राचा सण कशी आपली बैल तरी ठेवायची होय? हा
नाही, आता तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे, पण आता आम्हाला ते भांडवलाची कमतरता आहे त्यामुळं.
हा नाही आहे म्हणणं बराबर, सगळं तुमचं सगळं सामान बिमान सगळं ओरिजिनल आहे, तिथलं ते चांगलं चालतंय, पण आता बघा तुमची इच्छा असली तर.
हा. हम्म. नाही
हा चालतंय बाबा, आता काय करायचं आता बेंद्रात का त्याच्या जीवा बारा महिनं शेती ती करतोय हो, आणि अशा टायमाला माझ्याकडे रुपया नाही तर लय अवघड आहे बाबा, काय करा.
नाही बा. हम्म.
आल्या का बापू, तुम्हाला मगाशी आवाज देऊन दुकानाकडे आलाच न काय झालं, सामान नाही आणलं तुम्ही?
काय बाबा, पहिलीच उधारी बारा महिने त्याची हो, आणि आज महत्वाचा का सण हो.
बर. हा,
हा गुरांना कसलं सामान नाही काय नाही, तिथं काय मालक द्यायना बाबा, देत नाही मग.
आता पहिले काय भागावलं नसतील काय नाही हो.
आणि नाही बाबा, काय जा दिलंच नाही तर जाणंच नाही ना काय बाबा.
हा,
त्या पोराला शिकवाय सवारण्यातच गे रुपये गेलं, आणि शेतीचं आणि शेतीचं बी पिकं पाणी बुडली यंदा, त्याच्यामुळं काय रे नाही.
जाते आपण शे हे पाऊस काळ जास्त झाला ना.
हा काय आता गड्या देव काय मार्ग दावल ते दावल जातो बाबा नाना आता मी हो.
हा, आल्या का बघ का नाही तर मग काय देऊ काय तुला घेऊन घेऊन काय मग.
आयला बघ गड्या काय तुझ्या नावावर काय दिलं तर बघ बरं.
हा,
हा
पण चालतंय, मी जाऊन घेऊन येतो मग. हो हो.
बर बघ काय होतंय ती. हा चल बरं बघ, कर बरं विनंती बघ काय दिलं तर तुझं.
हा हा हा, बरं बघतो बरं, तू लांबच थांब मग.
हा बर बर बर.
हा,
निदान कमी जास्तीने एक दोन मोरक्या रंगाच्या पुड्या तरी घेऊन ये.
येऊ का?
हो हो हो, ये, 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 चल.
बर बर बर. दोन रंगाच्या पुढे आणतो ना, दोन मोरच्या तरी आणतो.
हा मोरक्या हे असू दे बाबा, काय सांगूच नको माझं.
आता लय काय ते द्यायचं नाही सामान आपल्याला, तुझं काय सांगतच नाही मी.
चालतंय चालतंय.
चालतंय चालतंय.
सर्दी झाली.
आणि पिवळे हा दोन मार्के द्यावं. आमचा बापू आलता इथं पण काय त्याला सामान मिळालं नाही. बरं हे माझ्या खात्यावर मांडा, माझ्या खात्या नेलाय हो. जाऊ का मग? हा चालते चालते, गेलं रडत आहो तिकडं. हा चालते चालते, येऊ का मग? हा मांडून ठेवा हे दोन मोरक्या तेवढे.
आईला हा, बसलो बाबा, बरं झालं गाड्या.
बसलायच वय आणलं बाबा दोन मोरक्या म्हणलं द्यावे तसं तुला आणून
अरे काय बाबा, बारा महिना आपण त्याच्या जीवावर खायचो हो, बैल राजाच्या आणि आज त्यांना उपाशी ठेवायचा म्हणल्यावर हा बरं झा- बरं झालं गाड्या, बरं झालं.
आहे की बरोबर आहे की. हा नाही नाही लागा त्याचा काहीतरी हे केलंच पाहिजे आपण बरं का. हा केलंच पाहिजे त्या सण काहीतरी साजरा त्याचा.
काय करा
बारा महिन्यासाठी आपले कष्ट करते ते हे करते ती. हा ए मी वाय थोडासा मग रंगबिंग लावून तिकडे येईन मग. हो
बर बर, आयला तो सकाळीच आणतं काय ग?
मी सकाळीच आणलं होतं आणि गुरांना आपलं पावसा पाण्याच्या आधी म्हणलं कंड बिंड थोडस घालावं तिथं.
आयला बरं झालं चांगल्या. बर बर बर, असू दे बाबा, जप चांगल्या गाया होत्या हो.
हो हा बैलांना तिकडे नेऊन ती घाल.
हा बर बर, चालतंय चालतंय चालतंय, ये ये लगे ये मग तुझं उराकल्यावर ये.
हा ना पुजून घे बैल. हो ये तू थोड्या वेळाने मी तिकडे मग. हा हम्म चालते चालते, येईन थोड्या वेळात मी.
हा जाऊ का रे?
हा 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 चालेल चालेल ठीक आहे. काय गं बाया सुंदरे, अगं तर लय नुसती थया थया थयाच नाचतीस नुसती. हा बरं असू दे, तुझं असं नाही आज. हो हा असू दे असू दे बाया. हा तुमच्या पुण्याईनं म्हणून तर आम्हाला घास कुटका मिळतोय बाबा नो, नाही तर अवघड झालं असतं आमचं. हा
बरं का पोरांनो, पोरांनो उराकलं का रे?
उरकलं उरकलं.
बर बर, आता का मोरक्याही आणले त्या, आता मोरक्याही घाला हो, आणि आपल्याला गावात न्यावं लागल.
हा हो घालतो ना.
हा आणि सूर्यावर ध्यान ठेव हो.
हा आणि
तुफानला तुफानला घातल्या का अजून?
घालायच्या तुफानला आता घालतोय.
नाही वय, गाला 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 सगळ्यांना घाला, चांगले रागवा. आपला नंबर आला आता आधी बाबा, हे काय तू बरा आलास माग मागला का
बापू बापू अरे तयारी चालली का तुझे? आल्या का म्हणलं नाही तुला बैल रंगवत असताना मी येईनच मग.
आयला बरं झालं गाड्या, बरं झालं आला.
हो
अरे काय करतो बाबा आता, या आमच्या तुझ्या कृपेनं मोरक्या मिळाल्या दोन.
बर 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 बर
हो हा झाले आता पोरांची तयारी. आता पोरांना सांगतो मोरक्या बसवा.
हा हा बर चालते चालते.
हो हे बघ जर पोरा हे मोरक्या घाला आणि आपलं उरकून गावात जाऊ.
हा चालते.
हो आपला नंबरच आला पाहिजे गावात.
बर बर
हा हा असू द्या, बसवा नीट दमाने.
ती खाली बघ शेंबे पडले बघ.
हो हा
दमाने बसवा बसवा.
ए थांबा,
हा
हम्म चांगलं का केलंय आपलं आपलं. हो
असू दे असू दे.
त्याला एक काम करायला लागेल.
अरे ह्याच्या हा अरे ह्याच्या
बापू
चुना आहे ना, चुना तुझ्याकडे?
जीवा बर का पोरांनो.
हे बापू
चुना दे इकडे.
हा
ए आण चल.
चुना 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 दे ना, काही
त्याच्या जीवावर तर बाबा खेळ आहे शेतकऱ्याचा आपला. हो हा अरे बारा महिने ह्यो शेत न- राजा राबतोय.
हो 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 मग काय आहे ते शेंबे आणखी इकडे
हो हा
शेंब्या शेंब्या दे, शेंब्या दे बा.
शेंबे आणा इकडे लावा. चला तू ये घालाय चल, तू ये इथं.
चल घाल हा घाला
हा घाला तिथं शेंबे.
देवा त्या शेंब्या पाडणार आहे दोन्ही उचलून ते बारक्या देवाला घाल.
हा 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 त्यांना शेंबे घाल बा.
हा चल तुफानला घाल बाबा.
बारक्या बारक्या
उरका टायमिंग होत आले चार साडेपाच पावणे पाच वाजता.
हा हा असू दे असू दे.
थांबा एक पाच मिनिटं.
हा ती बी घाल, ती बी घाल.
हा बोला की.
बरं का वस्ताद, पहिलं गावात घेऊन या.
हा. हो, यायची की.
तवर बापू या, आम्ही पुढे जाऊन
हो हो
हो, या.
तयारी करतो.
चालतंय चालतंय. आता काय करतो बर का पोरांनो, मी आता काय करतो उदबत्ती कापूर आणतो आपल्याला
सोयजाला का नियोजकाला तिथं जाऊन आम्ही ऍडजस्टमेंट करून घेतो त्यांचं तेवढं. हा
हा.
पुंजा इथं.
हो.
हा, बैलांना तिथं पोजायला लागेल.
चालतंय, उरकून या. हो आलो
हा
हा, तुम्ही वा मोर.
दुकान दुकानावर आलो लगेच, मग जाऊ घेऊन.
हो हो,
हा हा ठेवा.
चला पुढे गेलं पाहिजे लगबीग नाही, नाही तर आपला नंबर लागायचा नाही तिथं.
तर काय
गावात जावं लागेल आपल्याला पटापट पटापट.
अरे बाबा उदबत्ती हे आणून दे मग जाऊन.
हो हो हो, चल गाड्या बापूला का गावात जायचं, उशीर झालाय का?
काय का ती उदबत्ती घेतलं की जाऊन आपली बैल घेऊन बैल घेऊन.
हो हो हो, बर बर बर, चाल.
हो
ए यार हनुमान का राखी उभा आता. हा किती दिवस झाले तोंड दडावतोय?
हो गाव सावकाराव काय चाललंय आता जरा परिस्थिती बेकार, पिकं पाणी पावसाने गेले.
हा
हा
अरे सगळं तुझं झालं खरं, पण माझं पैशाला झालं किती दिवस?
आईला झालं गाड्या का सणसूद आहे.
हा
बघू आता एक आठ पंधरा दिवसानं. हो
नाही बाबा जमायचं, मला पैसे दे, नाही तर मी तुझी बैल गुरं सगळी सोडून नेन.
आला का
नका नका सावकार आज
नको ए बाबा,
आबा?
नाही नाही
काय नको
आबा
सावकार आजच्या दिवस
ती, नाही तर चल तू तिथं.
आबो आला का?
हा नाही नाही तसं नाही जमायचं अजिबात.
सणासुदीचं नका राहो नेऊ त्याची बैल. हा पण त्याच्या जीवावर तर त्याचं सगळं शेतीवाडी चालली.
तुझी बैल मी सगळी सोडून नेन.
हा असा विषय आहे.
हो झालं सगळं खरं, आता पैशाला झालं माझ्या दोन वर्ष.
हो लोका होय रे बापू लागा काय राव.
हा आता किती दिवस झालं?
नाही झालं तर दोन बर का सावकार, तुम्ही
हा
हा
काय करा माझे बैल आजच्या दिवस तर काय नेऊ नका. आणि मी काय करतो ऐकून
नाही जोडायचं,
हा
घ्या.
नाही जमायचं बाबा, मला
नाही नाही
का
पैसे द्यावं लागतील.
आठ पंधरा दिवसानं का नाही कसल्या परत तुमचं पैसे देतो, नाही तर वावर तेच घ्या तुम्हाला.
हा वावर नको मला, काय नको मला, पैसे दे पहिलं, नाही तर मी पहिलं सोडून नेन तुझी.
आबा आबाला का आम्ही हात जोडतो, आजच्या सणाच्या दिवशी नको त्याची बैल नेऊ तू.
हा बघ आता, नाहीतर उद्या मी ना, उद्या
हा
बघ आता नानाच्या शब्दाला तरी
उद्या बेंद्राचा सण आहे.
माझ्या
सावकार मान कर
हा हा मानतोय तुझ्या शब्दाला, पण तुझं मी बैल उद्या घेऊन जाईन सगळी.
तरी शब्दाला मान दे. हो हा हा, नका नका तसं करू नका तसं करू.
हा तू जर्शी बिरशी सगळी घेऊन जाईन.
बर,
बर का सावकार,
आला का दोन लाख रुपये दिले तर आज दोन वर्ष झालं,
होय की,
नाही हाय की म्हणणं बरोबर.
काहीतरी लगा माणूस किती पाहिजे ना काहीतरी.
हा
पाहिजे पाहिजे माणूस पाहिजे बापू.
हा
हा
तसं करू नका बा, त्यांचं पैसे भागवतो.
चालतंय चालतंय, असू द्या
हा हा हो हो, असू द्या असू द्या.
बघ बाबा, तू आहेस पुढं आता, मी तुझ्या उद्या दारात
असू
हो हो हो,
येऊन बसीन.
असू द्या
हा
चालते आजच्या दिवस तेवढं.
सावकार, माफ करा माफ करा.
बर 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 बर.
हा माफ करा आम्हाला.
हो हो चालतंय चालतंय.
हो हा हा हा.
हा.
चालतंय चालतंय.
D J Mayur Mayur Mayur.